नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या खेळाडूंनी विविध जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये नेत्रदीप कामगिरी करत विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. नुकतीच शालेय जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुलीच्या गटात श्रावणी पाटसकरने उत्कृष्ट खेळाचा प्रदर्शन करीत प्रथम क्रमांक पटकावलाय. तसेच शालेय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील मुली गटामध्ये सहापैकी पाच सामन्यांमध्ये विजय मिळवून स्वरा शिंदेने विभागीय स्पर्धेसाठी आपली निवड पक्की केली आहे. सांघिक खेळामध्ये थ्रोबॉल क्रीडा प्रकारात सतरा वर्षाखालील मुलांनी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये उपविजेतेपद मिळवलं, तर चौदा वर्षाखालील मुलांनी तृतीय क्रमांक मिळवला. सतरा वर्षाखालील मुलींनी देखील जिल्हास्तरीय थ्रोबॉल स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावला. बुद्धिबळ खेळाडूंना तज्ज्ञ प्रशिक्षक विशाल अल्लाट यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. तर सर्व संघांना क्रीडा विभाग प्रमुख धनंजय देवकर, खो खो प्रशिक्षक गणेश वाघ, बास्केटबॉल प्रशिक्षक गणेश मोरे, व्हॉलीबॉल प्रशिक्षक हिमानी पटेल, कराटे प्रशिक्षक वर्षा देठे यांचं मार्गदर्शन लाभलंय. यावेळी विजयी खेळाडूंचे शाळेचे प्राचार्य के एल वाकचौरे, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, प्रज्ञा पहाडे, पल्लवी ससाणे, नैथलिन फर्नांडिस तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्यात. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.